Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यातील विविध वाहन चालक मालक संघटनांनी आज मोठ्या प्रमाणावर चक्का जाम आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. महाराष्ट्र राज्य वाहन चालक मालक आणि महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उभारण्यात आलं आहे. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, पनवेल, नवी मुंबई, वाशी, पुणे यांसारख्या प्रमुख शहरातील जिल्हा संघटना प्रमुखांनी आज बैठका घेऊन चक्का जामला पाठिंबा दर्शवलाय. या आंदोलनात All India Transport Congress, Bus and Car Confederation Navi Delhi, Maharashtra राज्य ट्रक, टेम्पो, टँकर, बस वाहतूक महासंघ, स्कूल बस संघटना महाराष्ट्र राज्य, Interstate Container Association Maharashtra, L P G वाहतूक संघटना महाराष्ट्र यांसह जवळपास सर्वच मोठ्या संघटनांचा सहभाग नोंदवण्यात आला आहे.
अ, दादा, तुमचा आज मध्यरात्रीपासून संप आहे, नेमकं काय मागण्या आहेत, काय सांगाल?
राज्यातील अ, ट्रक, टेम्पो, टँकर, बस वाहतूक ज्या वाहतूकदारांच्या प्रमुख संघटना आहेत, त्यांच्यातील वाहन बचाव समिती मुंबईतल्या आहेत, त्यांनी ई चलन अ, च्या बाबतीत अनेक तक्रारी होत्या. ते ई चलन यापूर्वी जेवढ्या वाहतूकदारांना झाले त्यांना माफ करावं आणि या अजून चार मागण्या याच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारला निवेदन दिलं होतं. दुर्दैवाने यामध्ये राज्य सरकारकडनं महत्त्वाचं असं गांभीर्याने विचार न केल्यामुळं या राज्यातील सर्व वाहतूक संघटना एकत्रित येऊन आज मध्यरात्रीपासनं ट्रक, टेम्पो, टँकर, बस आणि विद्यार्थी वाहतूक संघटना या सर्व संघटना या स्वेच्छेने त्यांची वाहने बंद ठेवून आमच्या ज्या चार मागण्या आहेत त्याच्यामध्ये ही सगळी वाहने बंद ठेवून चक्काजाममध्ये आम्ही सामील होणार आहोत.
साधारणतः किती दिवस हे आंदोलन असणार आहे?
हे आंदोलन बेमुदत आंदोलन आहे. यातल्या ज्या प्रमुख ज्या दोन मागण्या आहेत, ई चलनाबाबत अ, सरकारने दंड माफ करावा आणि अन्यायकारक दंड वसुली थांबवावी आणि त्याचबरोबर अ, शे मुख्य शहरांमध्ये जे नो एंट्री केलेत त्याच्या वेळे पुनर्विचार करावा आणि क्लीनरची जी सक्ती केलेली आहे, या चार मागण्याच्या बाबतीत आम्ही निवेदन दिले. या चारही बाबतीत सरकारने अ, जर सकारात्मक निर्णय घेतला तरच संप मागात गेले, अन्यथा संप हा अटळ आहे आणि तो बेमुदत चालू राहणार आहे. परंतु याच्यामधनं आम्ही अत्यावश्यक सेवा आहेत त्या मात्र वगळलेल्या आहेत.
आता या संपामुळे एकंदरीत अ, वाहतुकीवर नक्कीच परिणाम जाणवेल. अ, यासाठी सरकारला काय आवाहन कराल तुम्ही?
आम्ही एवढंच म्हणू की अ, जनतेची आम्ही यापूर्वीच माफी केलेली आहे. जनतेला आ, अजून त्रास न होता राज्य सरकारने त्वरित याबाबत चर्चा करून या प्रश्नावर अ, उकल काढावी अशा प्रकारची विनंती राज्य सरकारला करत आहे. शेवटी यात वाहन अ, चालकांचं पण नुकसान होणार आहे, त्यामुळे राज्य सरकारने हा प्रश्न त्वरित निकाली करावा अशा प्रकारचे विनंती वजा आवाहन आपल्यामार्फत आम्ही राज्य सरकारला करत आहोत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.